वाळवा तालुक्यात क्रांतिकारक फकिरा साठे यांचे स्मारक बांधा, बहुजन समता पार्टी आणि दलित महासंघाची मागणी. दिनांक एक मार्च रोजी क्रांतीवीर फकिरा साठे यांची जयंती असून वाळवा तालुक्याला क्रांतिकारकांचा खूप मोठा इतिहास आहे. भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील सर्व हुतात्मा आणि क्रांतिकारकांची त्यांच्या स्मा गावात स्मारके बांधण्यात आली. मात्र फकिरा साठे यांचे स्मारक वाळवा तालुक्यात कुठेही बांधण्यात आले नाही. फकिरा साठे यांचे स्मारक नेर्ले येथील सुलकीचा डोंगर या ठिकाणी बांधण्यात यावे आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा, या मागणीचे निवेदन बहुजन समता पार्टीच्या वतीने काल वाळवा तालुका तहसीलदार यांना देण्यात आले. या निवेदनातील मागण्या मान्य न केल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा बहुजन समता पार्टीच्या वतीने देण्यात आला आहे. हे निवेदन देण्यासाठी राष्ट्रीय चिटणीस उत्तम चांदणे, जिल्हाध्यक्ष विकास बल्लाळ, वाळवा तालुका अध्यक्ष विजय दनाने, जिल्हा संघटक रवी बल्लाळ, आष्टा शहर अध्यक्ष अनिल थोरात, वाळवा तालुका उपाध्यक्ष दीपक मिसाळ इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते.
नमस्कार, आज आपण आहोत इस्लामपूर येथे. आज आपण पाहतोय की बहुजन समता पार्टी आणि दलित महासंघाच्या वतीने या ठिकाणी वाळवा तालुका तहसीलदारांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. काही ठराविक मागण्या त्यांनी यामध्ये केलेल्या आहे. एक मार्च रोजी होणारी फकीरा जयंती आणि अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल त्यांनी या ठिकाणी या निवेदनाद्वारे काही मागण्या केलेल्या आहेत. तर आपण त्यांच्याशी संपर्क साधणार आहोत की नक्की त्यांच्या मागण्या काय आहेत. सर, आपलं स्वागत आहे. आज आपण जे निवेदन दिलेलं आहे तहसीलदारांना, त्याबद्दल काय सांगता?
सर्वप्रथम सर्वांना जय भारत. सन्माननीय डॉक्टर प्राध्यापक मच्छिंद्रजी सकटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच दलित महासंघाचे राष्ट्रीय सरचिटणीस माननीय उत्तमप्पा चांदणे तसेच आमच्या दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष विकासभाऊ बल्लाळ यांच्या नेतृत्वाखाली दलित महासंघाच्या माध्यमातून गेली तीस वर्ष सामाजिक चळवळीचा लढा आम्ही लढतो आहे. खरं तर वास्तविक अण्णाभाऊ साठे हे वाळवा तालुक्यातले असताना सुद्धा शंभरावी जयंती झाली त्या दिवशी पण त्यावेळेस पण आम्ही महाराष्ट्र शासनाला, भारत सरकारला असं निवेदन केलं होतं की भारतरत्न त्यांना मिळावा, तर शासनाने याची कुठली दखल घेतलेली नाही. एवढंच झालं तर फकीरा हा क्रांतिकारी विचाराचा एक मोठा योद्धा होता. ब्रिटिशांच्या काळात त्यांनी बहुजनच्या चळवळीमध्ये खूप मोठा सक्रिय सहभाग घेतला होता. या फकीराचं स्मारक नेर्ले गावच्या माळाला म्हणजे सुळकीचा डोंगर असं ते प्रसिद्ध होतं ठिकाण, त्या ठिकाणी फकीरांना आत्मसमर्पण केलेलं ठिकाण आहे. त्या ठिकाणाला आम्ही फकीरागड असं नामोल्लेख केलेला आहे. तर त्या ठिकाणी राष्ट्रीय दर्जाचं फकीराचं स्मारक व्हावं, त्याचबरोबर या धर्तीवरती लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना आत्ता तरी भारतरत्न मिळावा अशा पद्धतीचं या ठिकाणी आज आमच्या काही पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये येत्या शुक्रवारी तेवीस तारखेला आप्पा उत्तमप्पा चांदणे त्याचबरोबर विकासदादा बल्लाळ यांच्या नेतृत्वाखाली आम्ही तीव्र अशा स्वरूपाचं आंदोलन घेणार आहे. जर भारत सरकारनं अशा पद्धतीचा आमचा निर्णय जर नाही घेतला तर येणाऱ्या काळात या आंदोलनाचे पडसाद उमटतील या ठिकाणी मला सांगायचं.
तर आपण पाहिलं बहुजन समता पार्टीचे आज अ, पदाधिकारी तसेच दलित महासंघाचे पदाधिकारी यांनी आज या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे. या निवेदनामध्ये अ, या वाळवा तालुक्याचा सुपुत्र म्हणून ज्यांना ओळखलं जातं आणि स्वातंत्र्य काळामध्ये इंग्रजांना चळवळ करून सोडणारे फकीरा यांचं स- स्मारक या नेरले गावच्या सुरकीचे डोंगर येथे व्हावा असं त्यांनी या निवेदनात मा- मागणी केलेली आहे. तसेच साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार द्यावा ही बऱ्याच दिवसापासूनची दलित महासंघ व बहुजन समता पार्टीची मागणी आहे, परंतु त्याकडे दुर्लक्ष होते असं त्यांनी अ, प्रशासनावरती आरोप केलेला आहे. आणि हे जर मान्य न झाल्यास येणाऱ्या काळामध्ये अतिशय तीव्र असं आंदोलन करणार असल्याचा इशारा या ठिकाणी कार्यकर्त्यांनी दिलेला आहे. कॅमेरामॅन निरंकार बंडेसह Nitin Warende, Sangli digital, Islampur.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.